हॅलो फ्रेंड्स, मी भाग्यश्री आणि Bhagyashri recipesमध्ये आपल्या सर्वांच्या मनापासून स्वागत आहे. तर इथे पाहू शकता साडेचार वाजत आहेत आणि मी जे आपल्याला पळी पापड घालायचे आहेत त्याच्यासाठी आज लवकर उठलेली आहे. आणि बाहेरचा व्ह्यू पाहू शकता, पूर्ण अंधारच आहे आणि बाल्कनीमध्ये एकदम शांत आणि थंड वातावरण आहे, खूप छान वाटते. तर आता मी ब्रश वगैरे करून माझ्या कामासाठी लागणार आहे. तर ब्रश करायच्या अगोदर इथे मी रात्रीच एक भांडं पाणी ठेवलेलं आहे. तर इथे मी गरम करून घेतलेलं आहे. उठल्या उठल्या अगोदर बटन दाबलेलं आहे आणि आता भांड्यातलं पाणी गरम देखील झालेलं आहे. तर आणखीन आपल्याला उकळी येईपर्यंत भांड्यामध्येच शेगडीवरच करून घ्यायचं आहे. तोपर्यंत साईडला इथे मी कुरवड्यासाठी लागणारे तीळसुद्धा धुवून घातले घेतलेले आहेत. तर आमच्याकडं पळी पापडला कुरवड्याच म्हणतात आणि ह्या पातेल्यामध्ये आपण गॅसवर बनवणार आहोत. तर इकडे साईडला टाकीमध्ये जे चीक ठेवला होता तर त्या चिकाच्या वरचं पाणी मी पूर्ण काढून घेतलेलं आहे. तर काल पाहू शकता पूर्ण टाकी भरलेली होती आणि आता पाहू शकता एकदम बुडाला जे आपलं गहू सत्व आहे ते राहिलेलं आहे. ह्या गहू गहू सत्वापासूनच आपल्याला कुरवड्या बनवायला घ्यायच्या आहेत. तर इथे पाहू शकता मी आणि अक्का ह्या कुरवड्या हाटत आहेत. तर अगोदर मी पाणी गरम करून घेतलेलं आहे, नंतर गॅसवरच आपल्याला हे हाटून घ्यायचं आहे. तर लाकडाच्या पळीने हे पूर्ण हाटल्या जाते, त्याला चाटू म्हणतात. तर थोडं थोडं करून मी चीक घालत आहे, पाहू शकता, आणि अक्का सारखं हलवत आहे. तर साईडला थोडंसं गरम पाणी देखील ठेवलेलं आहे, जेणेकरून जर एक्स्ट्रा गरम पाणी लागलं तर ते आपल्याला लगेचच घेता येते. आणि नंतर शिजत आल्यावर याच्यामध्ये आपल्याला तीळ टाकायचे आहेत. तर शिजल्यानंतर मी वरी आकाला आणून दिलेला आहे आणि तोपर्यंत थोडंसं उजाडलेलं देखील आहे. आता टायमिंग झालेली आहे, सहा वाजलेले आहेत. कारण ही पूर्ण प्रोसेस करायला पूर्ण एक तास जवळजवळ लागलेला आहे आणि त्याच्यामध्ये मध्ये ब्रश वगैरे चहा पाणी हे सुद्धा काम आपले आटपलेले आहेत. आणि हे आका बनवती तोपर्यंत आपल्याला खालती दुसरं शिजवून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता माझं दुसरं आदनसुद्धा शिजत आलेलं आहे आणि आता वाजत आहेत सहा. पहिलं आदन वरती आजी घालत आहे, एक बकेट घातलेलं आहे आणि दुसरं मी पातेल्यात नेऊन दिलेलं आहे. साईडला त्याच्यानंतरच्या आदनासाठी तिळंसुद्धा धुण्यासाठी इथे मी ठेवलेले आहेत. आणि आता आपल्याला चीक शिजला की नाही हे कसं पाहायचं, तर काय करायचं, थोडासा चाटूवरती चीक घ्यायचा आणि ह्या पाण्यामध्ये सोडायचा.
तर जसा सोडला तसाच पाण्यामध्ये तरंगतो, म्हणजे आपला चीक शिजलेला आहे. आणि जर वितळला तर समजायचं चीक थोडा कच्चा आहे. तर पाहू शकता व्यवस्थित आपला चीक शिजलेला आहे. आणि त्याच्यानंतर ज्या आदनसाठी इथे मी पाणीसुद्धा गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. पाणी थोडं थोडं गरम होत आहे. तर आणखीन इथे पाहू शकता आपलं एक पातेलं होणार आहे, म्हणजे टोटल आपले तीन पातेले होणार आहे. तर आता मी परत हे वरती नेऊन देणार आहे. आणि हे नेऊन दिल्यानंतर
तर इथे पाहू शकता साडेसात वाजत आहेत. ही घड्याळ पंधरा मिनिटांनी समोर केलेली आहे. ती मुद्दामच केलेली आहे कारण आरुषचं नऊला ट्युशन असतं आणि तो लवकर लवकर आवरत नाही.
इथे पाहू शकता हे आपलं शेवटचं पातेलं आहे. थोडंसं होतं म्हणून मी छोट्या याच्यातच केलेलं आहे. आपलं कुरड्याचं सगळं काम झालेलं आहे. आता हे वरती अक्काला नेऊन द्यायचं. आणि इकडे पाहू शकता खाण्यासाठी चीक काढून ठेवलेला आहे. आणि एक्स्ट्राचे राहिलेले तिळंसुद्धा मी लगेच धुवून ठेवलेले आहेत. नंतर जर कशाला लागले तर असेच घेता येतात. आता हे वरती मी वाळत घालणार आहे. आणि पाहू शकता किचनची हालत. आणि इकडे मी भाजीची सुद्धा तयारी केलेली आहे. तर आज मी उसऱ्याची भाजी बनवणार आहे. त्यासाठी इथे मी उस उसऱ्या शिजायला टाकलेल्या आहेत आणि मसाला देखील काढलेला आहे. तर उसऱ्याच्या भाजीला त्याचंच बी लागते. ज्या वाळकापासून उसऱ्या बनवलेल्या असतात तर वाळकाचं बी तेव्हाच वाळून स्टोअर केलेलं असते त्याचं बी. आणि इथे कराळ शेंगदाणे, नंतर आपल्याला काही सुके मसाले लागणार आहेत. आणि इथे पाहू शकता थोडंसं चीक राहिलेला आहे. तर हे दुसऱ्या दिवशी मी खाण्यासाठी बनवणार आहे, त्याच्यामुळे ठेवलेलं आहे. तर आता वरती हे अक्काला देऊन येऊत.
तर वरती आल्यानंतर पाहू शकता अक्का इथे ज्या आपल्या कुरवड्या आहेत त्या घालत आहे. आणि हे दृश्य पाहून मला माझ्या लहानपणाची आठवण आलेली आहे. लहानपणीसुद्धा अक्का अशीच घालायची आणि मी ती चीक खाण्यासाठी अक्काच्या मागं मागं यायची आणि अक्का मला करत करत एक पळी माझ्या प्लेटमध्ये चीक टाकायची आणि नंतर खाली जाऊन दूध साखर वगैरे टाकून ते प चीक मी खायची आणि मला खूप तो चीक आवडायचा. आता तसंच मला लहानपणची आठवण आलेली आहे. तर इथे पाहू शकता मी पातेलंसुद्धा वरतीच आणलं होतं आणि हे शेवटचं तिसरं पातेलं आहे, सॉरी चौथं पातेलं आहे आपलं छोटं. आणि पूर्ण आकानी पापड्या घातलेल्या आहेत आणि मी खालीच बाकीचे कामं करत राहिलेली आहे. तर इथे पाहू शकता सर्व माझ्या घालणं झालेले आहेत. आणि खाली आल्यानंतर पाहते तर लक्ष्मीची मस्ती पाहू शकता. तिला दादाचं प्रत्येक गोष्ट हवी असते. आता दादाच्या पाठीवर तिला लिहायचं सुद्धा आहे.
तर पाहू शकता तिची लगबग किती सुरू आहे. तर मी सर्व घरातील कामं आटपून घेतलेले आहेत. काहीही मला शूट करणं झालं नाही, कारण गावाकडे वास्तुशांती होती माझ्या चुलत सासऱ्यांची. तर तिकडं जायचं होतं आम्हाला. तर इथे पाहू शकता मी गावाकडे वास्तुशांतीला देखील आले होते सायंकाळी. त्याच्यानंतर मी डायरेक्ट संध्याकाळी व्लॉगला सुरू सुरुवात केली होती. तर दिवसभर माझं काहीही शूट करणं झालं नाही, कारण गावाकडं वास्तुशांतीला येण्यामुळे मी पटपट कामं आवरले आणि अक्कासुद्धा मावशीकडे गेली होती दुपारी. नंतर इकडे वास्तुशांतीला आल्यावर आम्हाला घरी जायला संध्याकाळचे सात सव्वा सात झाले होते. तर हे पाहू शकता घरी आल्यानंतर साडेसात वाजलेले आहेत आणि पूर्ण अंधार झालेला आहे. मी लाईट लावून ह्या कुरवड्या काढत आहे, पाहू शकता. कारण जर सकाळपर्यंत ठेवल्या तर मोडल्या जातील, कारण आपण सकाळी खूप लवकर घातल्या होत्या. तर सर्वात अगोदर काय करायचं, आपण जे धोतर आणि साडीवर घातल्या होत्या ते उलटं करायचं आणि उलट्या साईडने आपल्याला पाण्याने पूर्ण भिजवून घ्यायचं आहे. आणि पाण्याने व्यवस्थित भिजल्यावर थोडंसं जरी फिरवलं तरी अलगद निघतात, पाहू शकता एकदम सहज निघतात. फक्त हाताच्या मदतीने थोडंसं आपल्याला प्रेस करायचं आहे आणि खालच्या साईडला पूर्ण आपले पापड व्यवस्थित निघत आहेत आणि खायला तर खूपच टेस्टी झालेले आहेत. तळल्यावर तीन ते चार पट फुलणारे हे पापड आहेत. रसासोबत खायला तर खूपच यम्मी लागतात. याची रेसिपीसुद्धा मी माझ्या चॅनलवर अपलोड केलेली आहे, जर तुम्ही पाहिली नसेल तर एकदा नक्की चेक करा. आणि त्याच्यानंतर राहिलेले माझे सर्व कामं आटपून इथे मी रात्री पापड वाळू घातले होते. तर लक्ष्मीची मस्ती पाहू शकता. पापड वाळू घालता घालता मी पापडाची क्लिप शूट करता करता इथे लक्ष्मीमध्ये आली, मग मी तिचीच क्लिप शूट केली, पाहू शकता. तिला सगळ्या घरांनी खेळायचं असते आणि सोबतच तिने तिचा फेवरेट कॅटचा बेल्टसुद्धा लावलेला आहे. आणि इकडे पाहू शकता पूर्ण पापड इथे मी वाळत ठेवलेले आहेत.
तर इथे पाहू शकता दुसऱ्या दिवशी सायंकाळी चार वाजताचा टाईम आहे आणि मी इथे बाल्कनीतच अशा पद्धतीने पापड वाळत ठेवलेले होते. तर सर्व पापड व्यवस्थित वाळलेले आहेत. तर आता आपल्याला एखाद्या स्वच्छ डब्यामध्ये, हवाबंद डब्यामध्ये हे वर्षभर साठवून ठेवायचे आहेत. तर वर्षभरासाठी हे पापड व्यवस्थित टिकतात.
तर इथेच मी आजच्या व्हिडिओला एंड करणार आहे. त्या अगोदर मैत्रिणींनो, तुम्हाला हा माझा आजचा व्लॉग कसा वाटला नक्की मला कमेंट करून कळवा. आणि जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन देखील दाबा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर लवकरच भेटूयात अशाच एका नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.